राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाच्या माध्यमातून मागील वर्षभरात विविध ठिकाणी कारवाई करून सुमारे 12 कोटीहून अधिकचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्यामध्ये 5 कोटी 29 लाखांचा विविध मद्यसाठ्यांचा समावेश आहे, तर 2217 जणांना अटक करण्यात आली. यात एकूण 3313 गुन्हे दाखल करण्यात आले. महाराष्ट्रात अनेक वेळेला परराज्यातील मद्य चोरून आणलं जातं. यात विशेष करून गोवा, दीव दमण येथील दारूचा मोठ्या प्रमाणावर समावेश असतो. हे मद्य खाजगी बसेसच्या माध्यमातून चोरून आणलं जातं. त्यामुळे गुजरात, गोवा इत्यादी राज्यातून येणाऱ्या अशा बसेसवर या फ्लाईंग स्क्वॉडची विशेष नजर असते. महत्त्वाची बाब म्हणजे अनेक वेळेला गावठी आणि हातभट्टीच्या दारूची विक्री करताना विविध मार्ग अवलंबले जातात. त्यामध्ये दुधाच्या किटलीतील वर दूध आणि खाली पिशवीत दारू ठेवून विक्री होते. काही वेळेला लॅपटॉपच्या बॅगमधून त्याची ने आण केली जाते. काही वेळेला तर खाडीत आतमध्ये खारफुटीच्या जंगलात हातभट्टीची दारू तयार केली जाते. तेव्हा बोटीतून प्रवास करून या हातभट्ट्यांवर कारवाई केली जाते. राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभाग अधीक्षक निलेश सांगडे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं ठाणे, कल्याण, उल्हासनगर, भिवंडी, डोंबिवली आणि पट्ट्यात वर्षभरात विविध ठिकाणी ही कारवाई केली. अवैध दारूवर कारवाई करण्यासाठी ठाणे जिल्हा उत्पादन शुल्क विभागाच्या ठाणे फ्लाईंग स्क्वॉडनं कंबर कसली होती. याबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे ठाणे अधीक्षक निलेश सांगडे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की मागील वर्षभरात जिल्ह्यात विविध ठिकाणी आमच्या विभागानं कारवाई केली. त्यात 12 कोटीहून अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.